करणाऱ्या गेल्या महिन्या दोन महिन्यापासून मार्केट कमिटीने नवीन जागा घेतली त्याच्याबद्दलचे मतप्रवाह आहेत त्याच्याबद्दल मला काही दुमत म्हणायचं नाही ज्यांचा मतप्रवाह आहे त्यांनी मंत्र्यांकडे तक्रार दाखल करून तो जो व्यवहार झालाय तिथून पुढे काय करू नये म्हणून स्टेज आता त्या मंत्र्यांच्या पोर्टलमध्ये सगळ्या गोष्टी चालतील नियमन केलंय का नाही केलंय का संजय काळे साहेबांनी जे स्पष्टीकरण दिले चार पाच वेळा स्पष्टीकरण दिले तडजोड झाली का झाली बऱ्या डायरेक्टर ए आर बी डी आर त्यांच्या मध्ये सबक नोंदवला का नोंदवला टेंडर प्रोसेस राबवली का राबवली टेंडर प्रोसेस राबवल्यानंतर सुद्धा काही संचालकांचं म्हणणं असत तर दुसरी जागा घ्यायची का तर ती आला म्हण ती जागा कितीला आणली हे त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितले आता पनन संचालकाच्या कोर्टात अंतिम पाहायचा तर त्या उलट आज मोर्चा काढला आजचा मोर्चा शेतकऱ्याचा नव्हता आजचा मोर्चा एका विशिष्ट राजकीय हेतूने काही राजकीय काढला तिथे माझी शेतकरी नव्हते तिथे मी पण नेते आहे मी पण नेते म्हणले आहेत आम्ही एखादा मोर्चा काढला आणि आम्हीच फक्त असलो की नाही तिथे सर्वसामान्य शेतकरी होते का नव्हते काय वाचता झाली हा याचा बाप आहे का हा याचा आहे का करू का हे करू का याला काय डेव्हलपमेंट काय करायचं सुधारणा काय करायची नेमकी तुमचा हेतू काय आहे हा संजय काळे साहेबांनी आवाहन दिलेला आहे तिथं त्यांनी सात लाख रुपये कुंट्याने जमीन घेतली आहे तिथे शेजारी नऊ लाख रुपयाचे व्यवहार सुद्धा झालेले आहेत अजूनही जमीन नऊ लाख रुपयाला विकली जाऊ शकते म्हणतात का तोड अडीच लाखाला आणायची आणा ही जमीन घेऊ मार्केटला फायदा म्हणजे असं राजकीय जर जरून मारायचे असेल तर आज माझी मागणी काय होणार की खासदार साहेब या मार्केटचं भविष्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचं रूपांतर करण्यासाठी इथं जे काय आम्हाला टाउन प्लॅनिंग सँक्शन घेतोय त्यामध्ये या टॉवर लाईनच्या जरा अडचणी आहेत त्या टॉवर लाईनच्या अडचणी कशा दूर करायच्या त्याचं मार्गक्रमण आम्ही करतोय तुमची मदत घ्या आम्हाला लागणार आता टॉवर त्याचा सर्वे करायचा आणि सर्वेच्या फिजिबिलिटी नंतर ती कळवायची सर्वे चालू झाला तोपर्यंत आमदार निवडणूक झाली नवीन गाडी निवडून आला नवीन गाडी जागेवर गेल्यानंतर एकदम गरम नंतर झालं तुझी माहिती घेतली हा नरम कस नंतर मला त्याच कंपनीचा एकदा हा तीन कोटी नरम झाला असा बेशाम काही कामाचा आहे

आधी गरम घडी मी पण फक्त म्हणणारा आता उपयोजणार चर्चा करतोय काय रे बाबा नरम झालं तो आता परत तिथला शेण आम्ही बोलत नाही ना त्याच्यावर काय आपण बोलतो काय करतो काय अहो कुठल्या इरिगेशनच्या अधिकाऱ्याकडून कुणी कुठली गाडी घेतली म्हणजे सगळे पुरावे गोळा घेतले योग्य वेळी तिथे बाहेर काढणार राजकारणाच्या पातळीवर चालू राहील पण आपल्या एखाद्या ऍक्शननी या शेतकऱ्यांचं नुकसान होईल असं करू या जागेची गरज आहे आणि त्याही जागेची गरज आहे व्यापार व्यवहार करता असताना मतप्रवाह असू शकतो पण ज्यांचा मतप्रवाह होता त्यांनी किती कोटीची जमीन तिथं आणली हे पण आपण विसरू शकत नाही फक्त विरोधाला विरोध करायचं आणि आपलं राजकारण शेतकऱ्यांचे नेत्या कशा आहोत हे सांगायचं मार्केट कमिटी वाढत चालली आहे पुढं आपल्याला मोठी करायची आहे आणि माझ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्याच्यासाठी आम्हाला कुठलाही पातळीवर लढा द्यायचा राहिला तर आम्ही लढा देणार आणि शेतकऱ्यांचं भलं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आज या मार्केट कमिटीमध्ये सभापती साहेब आणि तुमच्या सर्व संचालकांनी अत्यंत तातडीने हे जे शेड उभं केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो शेतकऱ्यांना अधिकचा भाव मिळावा आणि शेतकरी समृद्ध व्हावा हाच हेतू आहे आणि ते हेतूच्या रूपाने आपण पुढं चालत राहू तुमच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभं आहे एवढंच या निमित्ताने सांगतो सगळ्यांचं आमचं स्वागत केलं तुम्हाला आभार धन्यवाद जय शिवराय हो